अशी कुस्ती लागते आणि सगळी खाली बसल्यानंतर कुस्तीला सुरुवात होईल. वाह, अतिशय प्रेक्षणीय कुस्ती मैदान आहे.
गोविंद तात्या पवार 2 नंबरच्या कुस्तीबद्दल पंचांचा निर्णय काय असेल याची भूमिका स्पष्ट करा. बराच वेळ ती कुस्ती चालू आहे.
हा,
कुस्ती करतात पैलवान
Sikandar Sheikh आणि Ashish Haryana. एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती आता लागते आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं.
भरत मस्के वस्ताद आणि कळंबा केसरी मनोज काळभोर, पैलवान मनोज काळभोर. आपण 2 नंबरच्या कुस्तीचा निर्णय घ्यायचा आहे.
आणि कुस्ती बराबरीमध्ये सोडवलेली आहे.
अतिशय प्रेक्षणीय झालेली कुस्ती बरोबरच सोडवण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा पैलवान शिवा चव्हाण आणि पैलवान मिर्झा इराणी.
वाह,
वा रे Fursungi.
निर्णय
आणि शिवा चव्हाणच्या बाबतीत सांगायचं झालं तर मिर्झा इराणाच्या पाया पडूनच त्याने त्याला अभिवादन केलेलं आहे. नम्रता हा पैलवानाच्या अंगी असलेला दागिना आहे.
हो, नम्रता आणि निष्ठा हा पैलवानाच्या अंगातला दागिना आहे, तो त्याचा शृंगार आहे. भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सव, राजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
ठर सर, या ठिकाणी सिकंदर शेख आणि आशिष कुमार या दोन्ही पैलवानांना विनंती आहे की गोविंद तात्या पवार ह्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील.
हा बोला.
पंचांचा निर्णय हा फुरसुंगीमध्ये अंतिम असतो. त्याबद्दल काय आपली शंका असेल तर आपण ती पंचांकडेच बोलायची आहे. कुठलाही या ठिकाणी शंका कुशंका चालणार नाही, अशी दोन्ही पैलवानांना या ठिकाणी विनंती करतो.
भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा, राजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, 10/4/2025 ला मैदान होणार आहे. सिकंदर शेखच तिथं एक नंबरला लढणार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या कुस्त्या तिथं टॉपच्या घेतलेल्या आहेत. समस्त ग्रामस्थ राजुरी इथं जाहीर करताय.
2 नंबरच्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी जे कुस्ती कैलासवासी शिवराम विठूजी कामठे व कैलासवासी फकीरराव शिवराम कामठे यांच्या स्मरणार्थ समस्त कामठे परिवार यांच्या वतीने लावण्यात आली होती, त्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी मान्यवरांनी स्टेज समोर यायचं आहे.
अंकुश खांडेकर इकडे योगासन पट्टू आलेला आहे, हातावरती चालायला लागलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा त्याच्याकडे लक्ष द्या. आणि कुस्ती चालू झालेली आहे.
सिकंदर शेख आणि Ashish Haryana.
हाय आहे. 2 नंबरच्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या शिवराम कामठे, विश्वेश्वर सहकारी बँकेचे संचालक दत्ताभाऊ कामठे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुरेश आबा कामठे या मान्यवरांना विनंती आहे की हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी त्यांनी स्टेज समोर यायचं आहे.
हो, त्याचा हुकमी डाव. शबास
वा रे Fursungi, वा रे Fursungi.
शबास आहे. व्यसन आणि फॅशन, व्यसन आणि विनाश याच्या कडेवर उभे असणारी तरुण पिढी मागं खेचण्याचं काम करतोय आणि योगासन करतोय तो योगासन पट्टू अंकुश खांडेकर. गरीबाचं पोरगे जरा ते आल्यानंतर त्याच्यासाठी सुद्धा खिशात हात घाला. सगळ्यांनी खऱ्या अर्थानं आपापल्या पद्धतीनं गावाच्या वैभवात भर टाकली. प्रत्येक जण जे पाणी पेले, एकदा त्यांचाही मी नाव उल्लेख करणार आहे.
2 नंबरची कुस्ती 2,25,000 रुपये इनामाची कुस्ती.
सुनील सुनील
कैलासवासी शिवराम विठूजी कामठे व कैलासवासी फकीरराव शिवराम कामठे यांच्या स्मरणार्थ समस्त कामठे परिवार यांच्या वतीने कुस्ती देण्यात आली होती. या कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या कामठे, आदरणीय दत्ताभाऊ कामठे, आदरणीय सुरेश आबा कामठे, आपण सर्व मान्यवरांना विनंती आहे की हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी स्टेज समोर यायचं आहे.
वा, सुनील पोपटराव साळवे
पैलवान मिर्झा इराणी आणि पैलवान रविराज चव्हाण उर्फ शिवा कुस्तीचा इनाम नेण्यासाठी आखाड्यासमोर यायचं आहे.
यांनी पाण्याची सोय केली.
सुनील साळवे,
प्रत्येक ओ आणि एकेरी पट काढला सिकंदर शेखचा आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न. टाळ्या टाळ्या टाळ्या. शबास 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 आहे.
वा रे Fursungi, अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे.
सगळ्या कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे फुरसुंगीकर. ज्यांनी ज्यांनी कुस्त्या जोडल्या ते कुस्तीतले दर्दीच आहे. कशी कुस्ती आहे, शबास आहे. एकदा पुन्हा एकदा बजरंग बलीचा सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा, रामाचा परमभक्त बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय.
जय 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 जय
श्रीराम.
जय श्रीराम.
धन्यवाद.
ठवरे सर, म्हणून तर म्हणलं जातं की महाराष्ट्राच्या लाल मातीच्या कुस्तीचं एक नंबरचं कुस्ती मैदान जंगी, त्याचं नाव Fursungi.
हा बोला.
वा रे Fursungi, वा रे Fursungi.
वा, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त भारी कॉमेंट्री करताय.
आणि
गावकऱ्यांच्या आशीर्वादामुळं आणि शंभू महादेवाच्या कृपेमुळं या मैदानासाठी जो जो उल्लेख होईल तो गावाच्या हितासाठी
हो
आणि पैलवानांच्या सन्मानासाठीच होईल. शंभू महादेव उत्सव समितीतर्फे आपणाला ग्वाही देतो. आजच्या कुस्ती मैदानासाठी ज्यांनी योगासनाचा कार्यक्रम केला
शबास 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 शबास, टाळ्या टाळ्या टाळ्या. ह्या खालून निसटण्याचा प्रयत्न.
अंकुश खांडेकर यांना समस्त गाव नाही, अंकुश खांडेकर यांना गावकऱ्यांतर्फे मानधन देण्यात येते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
आणि
धन्यवाद पैलवान.
ही महाराष्ट्राची माती.
2 नंबरचा कुस्तीचा इनाम नेण्यासाठी शिवा चव्हाण आपण ताबडतोब आखाड्यापाशी यायचंय. हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या कामठे, दत्ताभाऊ कामठे, सुदरेश आबा कामठे
वारे आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतला. हे
यांच्या वतीने आपल्याला इनाम देण्यात येतोय, त्याचा आपण स्वीकार करावा.
योगासन पट्टू फिरतोय जरा, त्याच्यासाठी बक्षीस द्या. गरीबाचं पोरग आहे, बीड जिल्ह्यातलं. आणि कब्जा घेतला सिकंदर शेखनं. फुरसुंगीकर ही महाराष्ट्राची माती, संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती आहे. ही माती नीती जपते. आपण फुरसुंगीकरांनी नीतिमत्ता जपलेली आहे. ही माती नाती जपते, आपण नाती जपलेली आहेत. ही माती शेती जपते, आपण शेती जपलेली आहे. ही माती मर्दुंकी आणि पुरुषार्थ जपते, आपण मर्दुंकी आणि पुरुषार्थ जपलेला आहे. त्याच्यामुळे एवढं चांगलं कुस्ती मैदान आहे, एवढी चांगली यात्रा. उद्या बैलगाडा ही अशाच पद्धतीचा आहे. याला म्हणतात फुरसुंगी.
ना
जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सहज लिहिता लिहिता लिहून ठेवलेलं आहे. आम्ही बोलणारा एक जण आहे, ऐकणारे अनेक जण असतात. बोलता तर प्रत्येक जणाला येतंय. गोविंद तात्या जरा फिरत राहा. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनी पाडू नये चरे. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दामुळे मंगल शब्दामुळे दंगल, शब्दाचे जंगल जागृत राहावे, जिभेवर ताबा तोची सर्व सुखदाता. शब्द आहे कातर, शब्द आहे सुईदोरा. शब्द शिवण्याचंही काम करतो आणि शब्द कातरण्याचंही काम करतो. त्यामुळं प्रत्येक शब्द हा बोलणाऱ्याला जपून वापरावा लागतो. म्हणून मी बोलत असताना जर कुणाचा मन दुखावला असेल, कुणाचा नामोल्लेख राहिला असेल, असा कुणाचाही नामोल्लेख ठेवण्याचा आमचा हेतू नव्हता. कुणाचा मन दुखावला असेल तर प्रत्येक जणाची दिलगिरी व्यक्त करतो, कारण ही कुस्ती मैदानातली शेवटची कुस्ती लागलेली आहे.
नजर चुकीनं जर नाम उल्लेख राहिला असेल तर मला क्षमा करा. या श्री शंभू महादेवाच्या नगरीमध्ये काही चुकला असेल तरी मी तुमचा लहान भाऊ या नात्यानं मला सांगा, पण बोलणाऱ्याला प्रोत्साहन देणारं गाव आहे हे फुरसुंगी. आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला आहे. शबास आहे. एक चाक, एक चाक मारण्याचा प्रयत्न. कित्येक कुस्ती शौकीन इथं आलेले आहेत. 100 रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका, पोराला दूध पाजा, पोरग पैलवान होईल. 8000 रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका, 800 रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरग पैलवान होईल. आपल्या पोराकडे लक्ष द्या. व्यसन आणि फॅशन आणि विनाश याच्याकडे चाललेली तरुण पिढी मागं खेचण्याचं काम कुस्ती खेळ करत असतोय. ही चांगल्याच्या संगतीत आहेत पोरं म्हणून अशी पैलवान झालेली आहे. वस्ताद व्हायचं एवढं सोपं नसते, गुरु व्हायचं एवढं सोपं नसते. गुरु आमचा मार्गदाता खरा, ज्ञानियाचा झरा खंडित, काढून टाकती दोष आमुचे, करी उपदेश बहुमोल. सदा संगती सज्जनाची घडावी. भोसले वस्ताद तात्या दोघांना समज द्या. फार चांगली कुस्ती, हिंदुस्थानातली एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती लढतायत पोरं. एक चाक मारण्याचा प्रयत्न, पलीकडे एकलंगी बसवलेले आहे, तिथंच हाताची नोंदण काढण्याचा प्रयत्न सिकंदरचा, पण त्याच्यातून Ashish Haryana बचाव करण्याचा प्रयत्न करतोय.
तसेच या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जे कुस्ती शौकीन आले, पाहुणे मंडळी आले, त्यांनी दुपारी 1 वाजल्यापासून पावसाचं वातावरण झालेलं असताना देखील प्रत्येकाने आपली जागा देखील सोडलेली नाही. प्रत्येक कुस्ती मन लावून पाहिली. त्याबद्दल शंभू महादेव उत्सव समिती व समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आपलं आभार व्यक्त करतो. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. तसेच या कुस्ती मैदानामध्ये ठवरे सरांनी सांगितल्याप्रमाणे चुकून एखाद्याचा नामोल्लेख झालेला नसेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपण मोठ्या मनाने माफ कराल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शंभू महादेव उत्सव समिती आणि समस्त गावकरी मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचं खूप खूप आभार, धन्यवाद. तसेच आपल्या फुरसुंगी शेवाडे गावचे नवमहाराष्ट्र तालीम फुरसुंगीचे पैलवान अशोक यशवंत सावंत, पशुधन पर्यवेक्षक पशुसेवा यांना 1 मे 2019 रोजी शंकरराव चव्हाण यांच्या हस्ते नांदेड येथे महाराष्ट्र राज्यांच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं.
शबास.
असे कुस्तीवर प्रेम करणारे डॉक्टर सावंत आपल्या आखाड्यास उपस्थित राहिले, त्यांचं देखील गावकऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत. धन्यवाद डॉक्टर साहेब.
2 नंबरच्या कुस्तीचा इनाम नेण्यासाठी शिवा चव्हाण आखाड्यावर आलेला आहे. हा इनाम आदरणीय सुरेश आबा कामठे, दत्ताभाऊ कामठे यांच्या हस्ते देण्यात येतोय, त्याचा आपण स्वीकार करावा.
पिंपळे निलखला सुद्धा या फुरसुंगीच्या मैदानाचा आदर्श घेऊन कुस्ती घेतलेली आहे. आणि सिकंदर शेख
शिव शंभो हर हर महादेव.
बोला शिव पार्वते हर हर महादेव. फुरसुंगी गावचं प्रसिद्ध कुस्ती मैदान 2025 संपला असं जाहीर करतो समस्त ग्रामस्थांच्या वतीनं. आणि मी कुस्ती निवेदक प्रवीण ठवरे, वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर, आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन.